असताना औरंगाबाद जिल्ह्यातल्या गंगापूर तालुक्यात गेले तेव्हा ते हरिण बाणाच्या टापूत आलं. प्रभू रामचंद्राने जसा बाण सोडला तसा बाण हरणाच्या पोटात लागला आणि हरण हरिण खाली पडलं आणि प्रभू रामचंद्रांच्या आवाजात ओरडू लागलं, धाव लक्ष्मणा धाव, वाचव लक्ष्मणा वाचव, मी संकटात आहे, धाव लक्ष्मणा धाव. तो आवाज हरणाचा होता का हो? नाही, तर तो आवाज रावणाचा मामा मारीच मामाचा होता. त्या औरंगाबाद जिल्ह्यातल्या गंगापूर तालुक्यातून तो आवाज इकडे नाशिकच्या पंचवटीला सीतामातेला आणि लक्ष्मण भैयाला ऐकू आला. सीतामाता घाबरल्या आणि लक्ष्मण भैयाला म्हणाल्या, भाऊजी भाऊजी, तुमचे भाऊ संकटात आहे, त्यांना वाचवा. तेव्हा लक्ष्मण भैया हसले आणि म्हणाले, अहो वहिनी, जर दादाचं नाव घेतलं तर जीवनातले अनेक संकटे निघून जातात, दादावर कोणतं संकट येईल? माझाच प्रमाण देऊन सांगतात, तर याच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. सीता माता लक्ष्मण भैयाला आडवं तिडवं बोलू लागल्या की तुम्ही तुमची पत्नी उर्मिलेला अयोध्येला सोडून तुम्ही माझ्या मागे वनवासाला आला. तेव्हा सी लक्ष्मण भैयाच्या डोळ्यातून पाणी आलं आणि लक्ष्मण भैया म्हणाले, अहो वहिनी, आजपर्यंत मी तुम्हाला माझ्या आईच्या नजरेने बघत होतो आणि तुम्ही मला आज असं आडवं तिडवं बोलतायत. लक्ष्मण भैयाने आपल्या भातातून बाण काढला आणि त्या पर्णकुटीसमोर एक रेष ओढली. त्या रेषेचं नाव काय? लक्ष्मण रेषा. आणि प्रभू आणि लक्ष्मण भैया सीता मातेला म्हणाले, वहिनी, ही लक्ष्मण रेषा आहे. ही लक्ष्मण रेषा ओलांडून जो कोणी आतमध्ये येण्याचा प्रयत्न करेल तो जळून भस्म होईल आणि तुम्ही जर ही लक्ष्मण रेषा ओलांडून बाहेर गेला तर जीवनातलं सर्वात मोठे संकट तुमच्यावरती येईल. रडत रडत लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्रांकडे निघाले. इकडे झाडाच्या मागे लपलेलं होता, त्याचं नाव काय? रावण. रावण झाडामागून बाहेर आला, साधूचा वेश घेतला आणि मोठ्याने ओरडू लागला, माय भिक्षाम देही, भिक्षाम देही. रावण ती लक्ष्मण रेषा ओलांडणार. तेवढ्यात आपण जर होल्डरमध्ये बोट घातलं आणि तिकडून जर बटन चालू केलं तर किती जोराचा शॉक लागतो, तेवढ्या जोराचा शॉक रावणाला लागला आणि रावण धाडकन खाली पडला आणि मोठ्याने ओरडू लागला, वाचवा वाचवा, मी संकटात आहे, मला कोणीतरी वाचवा, मला खायला अन्न द्या, मला प्यायला पाणी द्या, मी आता मरेल, मला वाचवा. त्या साधूच्या वेशात असलेल्या रावणाचा आवाज सीता मातेने ऐकला. लक्ष्मण भैयाने रानात जे काही फळकंदमुळं गोळा केली होती ते सीता मातेने एका टोपलीत भरले, एका ग्लासमध्ये पाणी घेतलं, टोपली घेतली, बाहेर आल्या आणि त्या साधूच्या वेशात असलेल्या रावणाला म्हणाल्या, धरा बाबा. लक्ष सीता माता ती लक्ष्मण रेषा ओलांडणार. तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं की भाऊजी म्हणाले होते, ही लक्ष्मण रेषा तुम्ही जर ओलांडली तर जीवनातलं सर्वात मोठं संकट तुमच्यावरती येईल. सीता माता लक्ष्मण रेषेच्या दोन पावले आतमध्ये सरकल्या आणि रा साधूच्या वेशात असलेल्या रावणाला म्हणाल्या, बाबा तुम्ही इकडे या आणि हे अन्न घेऊन जा.
तो साधूच्या वेशात असलेला रावण म्हणाला, मी खूप दमलो आहे, मी तिथपर्यंत येऊ शकत नाही. बाळा, तू ते अन्न मला इकडे आणून दे. सीतामातेने लक्ष्मण रेषेच्या बाहेर जसे हात काढले तसे रावणाने सीतामातेचा हात धरला आणि सीतामातेला बाहेर ओढले आणि आपल्या विमानामध्ये बसून लंकेला नेले. आता मला सांगा, सीतामातेने जर लक्ष्मण रेषेच्या बाहेर हात काढले नसते तर सीतामातेला लंकेला जायची वेळ आली असती का? नाही. माझा तो दृष्टांत संपला. सिद्धांत सांगते. हरणाला मारून त्याच्या कातड्याची चोळी शिवायची, इथे सीतामातेचा विचार बिघडला. लक्ष्मण भयाला आडवं तिडवं बोलू लागल्या, इथे सीतामातेचा उच्चार बिघडला. आणि लक्ष्मण रेषेच्या बाहेर हात काढले, इथे सीतामातेचं वागताना आचरण बिघडलं. म्हणजे जीवन जगत असताना अनेक गोष्टी आपल्या विचारावर अवलंबून असतात. माणसाने कोणता विचार केला पाहिजे आणि कोणता विचार नाही केला पाहिजे याच्यावर मी तुम्हाला चार मुद्दे सांगते. मुद्दा नंबर एक, काही गोष्टींचा विचार आपण जीवनात कधी कधी करावा. मुद्दा नंबर दोन, काही गोष्टींचा विचार आपण जीवनात कधीही करू नये. मुद्दा नंबर तीन, काही गोष्टींचा विचार आपण जीवनात मुद्दा नंबर तीन, काही गोष्टींचा विचार आपण जीवनात कधी करू नये. आणि मुद्दा नंबर चार, काही गोष्टींचा विचार आपण जीवनात सतत करावा, कायम करावा, नियमित करावा. या चारही मुद्द्यांचं स्पष्टीकरण सांगते. मुद्दा नंबर एक, काही गोष्टींचा विचार आपण जीवनात कधी कधी केला पाहिजे. मग कोणत्या गोष्टींचा विचार आपण जीवनात कधी कधी केला पाहिजे? अन्नदान. अन्नदान आपण जीवनात कधी कधी केलं पाहिजे. सप्त बसला, रोज पंक्ती दिला तर परवडेल का? नाही परवडणार. म्हणून अन्नदानाचा विचार जीवनात कधी कधी केला पाहिजे. मुद्दा नंबर दोन, काही गोष्टींचा विचार आपण जीवनात एकदाच करावा. मग कोणता विचार आपण जीवनात एकदा केला पाहिजे? जीवनात एकच बायको केली पाहिजे. महाराज प्रमाण देऊन सांगतात, दुसरी न करावी बाईल, भंड फजिती होईल, बोभाट वेसद्वारा जाईल, बायकांच्या पानवठा किंवा एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याचे घरी. एक दृष्टांत देऊन सांगते. एक पाटील होते. त्या पाटलांचं वय पन्नास पंचावन्न वर्ष होतं. त्यांना एक सुंदर पत्नी होती आणि दोन मुलंही होती. परंतु त्या पाटलाने वीस बावीस वर्षाच्या तरुणीसोबत लग्न केलं. आता त्या पाटलाच्या घरात रोज विष्णू सहस्त्रनाम व्हायचं, रोज विष्णू सहस्त्रनाम, जेव्हा पाहावं तेव्हा विष्णू सहस्त्रनाम. अहो विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भांडणं, जेव्हा पाहावं तेव्हा भांडणं, सकाळी भांडण, दुपारी भांडण, संध्याकाळी भांडण, जेव्हा पाहावं तेव्हा भांडण. त्यांचं रोज भांडण व्हायचं. पाटलाकडे दोन मजली माडी होती, जी आवडती होती का धाकटी, जी आवडती होती का धाकटी, पाटलाने तिला वरचा भाग दिला आणि जी थोरली होती का ना आवडती तिला खालचं घर दिलं. पाटील एकदा बेडवर झोपलेले होते आणि धाकटीने बघितलं. धाकटी म्हणाली, पाटलाचे अर्धे केस सफेद आहे आणि अर्धे केस काळे आहे. माझ्या केसांचा रंग काळा आहे. मी पाटलाचे सफेद केस उपटून टाकते. ती पाटलाची उशाला जाऊन बसली. पाटलाचे सफेद केस उपटू लागली. अहो पाहता काय, दहा मिनिटात पाटलाचा टाकला. त्या थोरलीने बघितलं. थोरली म्हणाली, माझ्या केसाच्या रंगाची केस उपटी ती काय, थांब पाहतेस तुझ्याक. ती पाटलाची उशाला जाऊन बसली आणि पाटलाचे काळे केस उपटू लागली. अहो पाहता काय, दहा मिनिटात पाटलाचा टाकला. एकदा काय झालं, दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा होता. धाकटी म्हणाली, थोरली म्हणाली, पाटील उद्या गुढीपाडवा आहे, मी तुमची लग्नाची बायको आहे, तुम्ही उद्या माझ्या घरी जेवायला यायचं. धाकटी म्हणाली, तू लग्नाची बायको आहे मग मी काय बहीण लग्नाची बायको आहे का? मी पण पाटलासोबत लग्न करून आले. पाटील उद्या तुम्ही माझ्या घरी जेवायला यायचं. अहो झालं ना त्यांच्या तिथंच भांडणं सुरू. पाटलाने ते भांडण कसं बस थांबवलं आणि त्यांना म्हणले, जिचा स्वयंपाक अगोदर होईल मी तिच्या घरी जेवायला जाईल, तिच्याकडे जेवायला जाईल. जी थोरली होती का ती बिचारी वारकरी होती, माळकरी होती. ती पहाटे पहाटे उठली आणि काकडं म्हणत म्हणत तिने स्वयंपाक आटोपला. पाटील उठले, शिडीने खाली आले आणि आंघोळ केली आणि परत शिडीने वरती चढू लागले. थोरलीने बघितलं, थोरली पळतच गेली आणि पाटलाचे पाय पकडले आणि पाटलानं म्हणाली, पाटील माझा स्वयंपाक अगोदर झाला, तुम्ही माझ्याकडे जेवायला. आता जी धाकटी होती का ती सूर्यवंशीच होती, सूर्य उगवल्यानंतर उठणारी. तिने ते झोपेतच ऐकलं. ती जांभई देत उठली आणि पळत पळतच बाहेर आली आणि पाटलाची शेंडी पकडली आणि म्हणाली पाटलाला, पाटील माझा स्वयंपाक अगोदर झाला, तुम्ही माझ्याकडे जेवायला. तिचा स्वयंपाक झाला होता का? नाही. तरी ती म्हणाली माझा स्वयंपाक झाला. अहो का पाहता काय, वरची शेंडी सोडेना खालची पाय सोडेना. पाटील अडकला मधी. रस्त्याने रामभाऊ चालले होते. रामभाऊ पाटलाला म्हणाले, ओ पाटील सकाळचे नऊ वाजले नऊ, तुम्ही अजून गुढी नाही उभारली का? पाटील पाटलाच्या जीवात जीव आला. पाटील म्हणाले, रामभाऊ रामभाऊ इकडे या घरात यात, बाहेरून काय बोलताय? रामभाऊ घरामध्ये आले आणि पाटील म्हणाले, अहो रामभाऊ सकाळपासून दोन तास झाले, वरची शेंडी सोडेना खालची पाय सोडेना. या दोघींनी माझी इथंच गुढी उभारली, दुसरी गुढी कुठून उभारू? पाटलाकडे एक म्हैस होती. पाटलाने त्या म्हशीची वाटणी केली.
पुढचा भाग थोरलीला दिला आणि मागचा भाग धाकटीला दिला. थोरली बिचारी रोज गवताची वजी आणायची आणि त्या म्हशीला टाकायची. धाकटी माझ आयटीत बादली घेऊन यायची आणि म्हशीचं दूध काढून घेऊन जायची. एकदा त्याच गावामध्ये सप्ताह बसला होता, महाराजांचं कीर्तन होतं. थोरली पळत पळतच आली, तिने डोक्यावर पदर घेतला आणि महाराजांच्या पाया पडली. महाराजांना म्हणाली, महाराज अजून कीर्तनासाठी एक तास टाइम बाकी आहे, तुम्ही माझ्या घरी चहा प्यायला चला. आम्ही पण महाराजांसोबत होतो, आम्ही पण तिच्या घरी चहा प्यायला गेलो. तिने चहा ठेवला आणि दूध आणण्यासाठी शिडीने वरती गेली आणि धाकटीला म्हणाली, अगं रंदे महाराज आले, रंदे महाराज चहा करायचं, दूध दे दूध. ती धाकटी होती का, ती म्हणाली, पाटलाने म्हशीची वाटणी केली, मागचा भाग मला दिला, मी दूध देणार नाही, काय करायचं कर, मी अजिबात दूध देणार नाही, कारण मागचा भाग माझा आहे. अहो झालं ना त्यांचं तिथंच भांडण सुरू. आम्ही चहा नाही घेतला, पाणी नाही घेतलं, तसंच तिथून निघून आलो. त्यांच्या घराशेजारी एक काकू राहत होत्या, त्या काकू आल्या आणि तिला म्हणाल्या, काय ग तुमचं जेव्हा पाहावं तेव्हा भांडण असतं, आज महाराज आले त्यांच्यासमोरही तुम्ही भांडण केलं, त्यांना कसं वाटलं असेल बरं, त्यांना किती वाईट वाटलं असेल. ती थोरली होती का, ती म्हणाली, अहो मावशी काय सांगू, महाराज आले ते चहा करायचा होता म्हणून मी हिच्याकडे दूध मागण्यासाठी गेले, हिने मला दूध दिलंच नाही, परंतु माझ्यासोबत भांडणच केलं. तेव्हा ते मावशी म्हणाल्या, मी तुला एक औषध देते, झालं तुला पाप तर होऊ दे. काय करायचं, ती सकाळी दूध काढायला आली का तिने म्हशीच्या कासात हात घातला का तू एक ओली चिमटी घेऊन यायची, आणि ती तिने जसा म्हशीच्या कासात हात घातला तस तू म्हशीच्या कानावर फटका मारायचा. दुसऱ्या दिवशी धाकटी बादली घेऊन आली आणि थोरली ओली चिमटी घेऊन आली. धाकटीने जसं म्हशीच्या शिंगात हात घातला तसं थोरलीने म्हशीच्या कानावर फटका मारला. म्हशीने लात मारली तशी बादली सांडली, बादली तर दूध सांडून गेलं, बादली खाली पडली. परत तिने म्हशीच्या कासात हात घातला, थोरलीने परत म्हशीच्या कानावर फटका मारला. तेव्हा म्हशीने जशी लात मारली तशी धाकटीला लागली, धाकटी उतानी पातानीच खाली पडली. ती म्हणाली, काय ग तू का बरं असं करते, मी म्हशीचं दूध काढायला लागले का तू म्हशीच्या कानावर फटका मारते. तेव्हा थोरली म्हणाली, म्हशीचा पुढचा भाग माझा आहे, मी म्हशीला पाणी पाजीन, खायला घालीन, नाही तर मग तिच्या कानावर फटका मारीन, तुला बोलायचा अधिकार नाही, कारण म्हशीचा मागचा भाग माझा आहे. अहो झालं ना त्यांचं तिथंच भांडण सुरू. म्हणून महाराज म्हणतात, जीवन जगत असताना एकच बायको केली पाहिजे, दोन बायका केल्या तर अशी फजिती होते. दुसरी न करावी बाईल, भंड फजिती होईल, बोभाट वेसद्वारा जाईल.
बायकांच्या पानवठा. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतों की जय. येडवाई माते की जय. अपने माता पिता की जय. आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सक्त मदती वाढो. भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतेच अर्णव पियुषांचे. चंद्रमेचे अलांछना, मातरंजे तापहीन, हे सर्वाही सदा सज्जन स्वैरे होतु. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकिये, दृष्टादृष्ट विजय ओवावेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वराव, आ होईल दान पसाओ. येणे वरी ज्ञानदेव सुख्या झाला, येणे वरी ज्ञानदेव सुख्या झाला. हरिओम शांती शांती शांती.